नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आमच्या उद्या चतुर्थीचा बाजार आम्ही आज आणलो. तर चतुर्थी आहे ना, तर बाजार हे किती आहे हो?
5 किलो.
5 किलो डाळ, 5 किलो गूळ आणि
2 किलो चणे. वाटाणे ते अरे काय?
वाटाणे.
2 किलो चणे, 2 किलो.
हे किती? 2 किलो वाटाणे. हे काय 1 किलो ना? हे बघा, हे 2 किलो सफेद वाटाणे आणि हिरवे वाटाणे 2 किलो. काय किती किती आहे?
ही मूग डाळ.
आणि मूग डाळ 1 किलो.
2 किलो.
हा, 1 किलो, 2 किलो, हे 1 किलो, 2 किलो आणलं. बघा, पहिल्या दिवशी ना सफेद पावटे बरेच ते लागलेले दिसतं ते.
सफेद. ना, बरोबर.
बघा पावटे.
हे शोले.
हे शोले चणे 1 किलो. काय माहिती, आमच्याकडे गणपतीच्या पहिल्या दिवशी ना आमका सगळ्यांका म्हणजे आमची 9-10 बिराडा आहोत, त्यांका सगळ्यांका जेवण घालूच लागता गणपती दिवशी.
हे आणखी पावटे. 1 किलो आणखी पावटे. हे 5 छोले.
आणि हे शोले बघा, हे
2 किलो छोले.
हे 1 किलो आणि हे 1 किलो, 2 किलो.
चणा डाळ 1 किलो.
हे चणा डाळ 1 किलो. गणपतीच्या पहिल्या दिवशी आमका जेवण घालूचं लागता. पुन्हा सत्यनारायणाची महापूजा असता ना, तेव्हा जेवण घालूचं लागता.
हे चणे 3 किलो. 3 किलो चणे. हे 3 किलो चणे.
आणखी गणपती जात्या दिवशी, मामल्या दिवशी. आणि हे बघ, हे चणे आणलं बघा, 3 किलो चणे होत. त्याचे करंजे करायचे, मूग घालायचे आणि करंजे करायचे. गणपतीच्या पहिल्या दिवशी आमच्याकडे
ते अर्धा किलो काळे वाटाणे.
करंजे वाटूचे लागतात. मग भजन असता तेव्हा करंजे वाटूचे असतात आणि करंजे वाटायचे सगळ्यांका आणि करू सगळ्यांका बोलवायचा.
काळे वाटाणे.
हे काळे वाटाणे बघा सांबारासाठी. आणि हे बघा गुलाबजामचा पाकिट, हे दोन गुलाबजामची पाकिट आणलं. आणि अगरबत्ते, अगरबत्ते किती तीनच आणला पुढे?
बस झाली आणि
अगरबत्ती तीन पुढे आणले नी.
बदाम.
ही बदाम हा.
आणि उडीद डाळ.
ही उडीद डाळ.
नाही, तीळ ती.
हा, ते हा, ती करंज्यासाठी.
ती करंज्यासाठी.
आणि ही मेथी, मेथी आता हो आमच्याकडे पहिली.
हा, म्हणजे अर्धा
ही मेथी. आणि ही माचीस बॉक्स, माचीस बॉक्स, कॉलगेट आणि हिंग. आता आमका गणपती दिवशी ही मनुका, गणपती दिवशी आमका लय खर्च असता. कापूस शेव बघा, ही वेलची, वेलची पूड घेऊ होई होती. ते धूप, एवढंसं धूप आणला. हे धूप हा पहिलो आमच्याकडे धूप आणि कापूर. हे बघा, ही विमची लिक्विड हा, चार पाच पाच लिक्विड हा. हे बघा किती आता बघा. आणि
हळद पाकीट इथं.
हे हळद पाकीट, ही हे तीळ काळे.
बघा किती सर्फ आणि आता पाऊस पण लई लागता बघा.
सर्फ.
गणपती हाणूक आणि काय माडा बिडाला चढाक गावना नाही बघा. साबण आणला गावना तरी पण तर एवढं आम्ही आता बाजार केलो गणपतीचं. आता गणपती किती 4-5 दिवस राहिले जास्त कमी ते. आणि कलर बिलर मारलो आम्ही सगळं.
एक सॉस दिलेला वाटतं.
हा? असं नाही, तो भांड्यांचा निघलेले होते ते. ते काय नाही वर मिळेल.
काय नाही, निघली.
मिठाचे किती पिशवी आणलास? कॅप्टन कुक आणलास. ते ताटा मीठ व्हावा आता. बघा बघा, हे साबणाची टाकू नको. हे बघा, आणि म्हणजे आमच्या घरात मोप माणसं असतात, मुंबईतून येतात, गावातले असतात. आमचं घर कधी खयचंच आमचं बिराड बंद नसता. तेव्हा ही राई या फोडणीत घालूसाठी.
हो.
खयचंच आमचं बिराड बंद नसतं. सगळ्यांका पहिल्या दिवशी जेवण घालूच लागतं बघा. आणि 5 किलो साखर आणलं, ही बघा 5 किलो साखर.
5 किलो
आणि हे 5 किलो मैदो करंज्यांसाठी बघा. करंजे करायचे पहिल्या दिवशी, म्हणजे हरताळक्या दिवशी करंजे करायचे.
मेंता सांगितलं.
आणि हरताळक्या दिवशी करंजे करायचे आणि गणपती दिवशी आमच्याकडे पहिल्या दिवशी ह्या भजन असतात, त्यांना वाटायचं. आणि हे बघा 20 लिटर तेल आणलं सोयाबीनचं आहे बघा.
20 लिटर. सोयाबीन.
आता गणपती घालायचा, गणपतीचे म्हणजे चांगलाच तेल गणपतीच्या आहे का वापरायचा. दिव्यात घालायचा, हे बघा दिव्यात घालायचा आणि आपल्या कोण्या आपल्या को आणायचं.
फोडू नको.
हे बघा याच्यात या पॅका फोडू नको, फोडू नको सांगतोस ना.
हे का फोडतं?
बघा हे बघा, माझं काय तर कोको बाय उचलणार नाही. जरा उचला. हे बघा असं तेल आहे. हे बघा. आणि जर आपल्या वय असतात तर सामान आणायचा. आणि जसं आता टोमॅटो बिमॅटो हे आता आचऱ्यात जाऊन आणायचे. आमच्याकडे आचऱ्यात बाजार असतात गुरुवारचो. हे बघा गूळ येता, गुळ आणि हे करून ते काही घालायचं आणि ठेवायचं, पुरण बनवून ठेवायचं. याच्या दिवशी काय माहिती हरताळक्या दिवशी करायचा. करंजे बनवून घ्यायचे. आमका खूप खर्च असता. वर्सलेली वर्सली की ना मिरगा तागत खूप खर्चाचा बाब असता. आणि आमचं असं कोण पाठवणार नाही आणि काय नाही. आणि पाऊस लागता बघा, गावना नाही हा. तर आम्ही भरून ठेवतो आणि की पुन्हा सगळं काम हा बघा. पाऊस जाम, पाऊस तर जाम लागता.
तो काय बरोबर अगदी मामा. तुम्ही येवा आमच्याकडे गणपती बघू आणि जेवको येवा, पहिल्या दिवशी जेवको येवा आणि रवा पिला असं हरकत नाही गणपती जायपर्यंत. आणि तुमका येवचा असा तर आमका कमेंट करून सांगा. बघा, तुमका नक्कीच आमचो गाव बिव आवडात बघा. चला बाय, आणि नक्की आमचा व्हिडिओ बघा.
मोठ्या ह्याच्यात.